नमस्कार सखींनो माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन माई रत्नालिका त्रिवेणी चेनोलाई माझे नाव सौ उज्ज्वला विजय भदाणे धुळे सासर साक्री माहेर उंबरखेड. माझ्यासोबत माझी सुनबाई पूजा करणार आहे.
माझं नाव सौ ऐश्वर्या हर्षल भदाणे सासर धुळे माहेर पुणे. आज आम्ही हरतालिकेची पूजा करणार आहोत.
ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं.